प्रस्थापित धनदांडग्या राजकारण्यांना धडा शिकवणारा आणि राजकारणात आपल्या नेतृत्वगुणाची कौशल्याची चुणूक दाखवणारा शिवाजी कर्डिले नावाचा तरुण 90च्या दशकामध्ये एका गावचा सरपंच होतो. दूध व्यवसाय, म्हशी, शेळ्या, गाई पाळून त्यातून उदरनिर्वाह करणारं कर्डिले कुटुंब हे अचानक 90च्या दशकामध्ये प्रकाश झोतात आलं. सरपंच पदाची माळ गळ्यात पडल्यानंतर शिवाजीराव कर्डिले हे त्या ठिकाणी अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. आमदार झाले, राज्यमंत्री झाले, जिल्हा बँकेचं अध्यक्षपद देखील कर्डिलेंकडे चालून आलं. 90च्या दशकातलं राजकारण बघितलं तर ज्यांच्याकडं पैसा, श्रीमंती किंवा सहकारातील परंपरा, तेच लोक राजकारणात यशस्वी व्हायचे. परंतु या सगळ्या गोष्टींना छेद देत शिवाजीराव कर्डिले यांनी त्यांच्या नेतृत्वगुणाचा ठसा हा नगर शहरच नव्हे तर जिल्ह्यातील राजकारणावरती उमटवून दाखवला. नगर शहर तालुक्यामध्ये तर त्यांना चाणक्य म्हणून पाहायला जायचं. दुधाचा व्यवसाय करताना जमवलेले सवंगडी सहकारी यांना देखील त्यांनी राजकारणामध्ये मोठं केलं. अनेकांना त्यांनी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती या ठिकाणी त्यांना संधी दिली. हा शेतकरी नेता जरी खऱ्या अर्थाने नसला तरी देखील दूध उत्पादक शेतकरी म्हणून ही त्यांची ओळख शेवटपर्यंत कायम राहिली. त्यांच्या गावातनं नगर शहरामध्ये कधी सायकलवर, कधी मोटरसायकलवरती दूध आणून ते विकायचे. यातूनच त्यांना चांगले सहकारी मित्र मिळाले. आमदार अरुण काका जगताप, भानुदास खोतकर या दिग्गजांना देखील कर्डिलेंचं नेहमीच मार्गदर्शन राहायचं. एक मुलगी त्यांनी जगतापांच्या घरात दिली तर दुसरी खोतकरांच्या घरात दिली. चार मुली आणि एक मुलगा असा प्रपंच असलेले कर्डिले यांनी राजकारणात चाणक्य नीती काय असती हे भल्या भल्यांना त्यांनी दाखवून दिलं. अनेक निवडणुकांमध्ये त्यांच्याकडे मध्यस्थीची किंवा सेटलमेंटची भूमिका देखील आल्याचं जिल्ह्यात अनेकदा पाहण्यात आलं. गुन्हेगारी प्रवृत्तीचे, पार्श्वभूमीचे आरोप देखील त्यांच्यावर झाले, परंतु यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना कधीच सोडलं नाही. मातीशी नाळ असलेला हा नेता राजकारणात इतका मोठा झाला. आता मोठा झाल्यानंतर चिखलफेक ही होणारच, राजकीय टीका होणार, डाव प्रतिडाव टाकले जाणार. परंतु हे सगळं घडत असताना सगळ्याच पक्षांमध्ये स्वतःचा एक नेटवर्क तयार करणारे शिवाजीराव कर्डिले यांनी अपक्ष, राष्ट्रवादी आणि भाजपा असा प्रवास यशस्वी करून दाखवला. धुरंधर असलेले विनोदी, अभ्यासू आणि एक भारदस्त व्यक्तिमत्व, पांढरी गांधी टोपी, सदरा आणि पायजमा असा साधा पोशाख असलेले शिवाजीराव कर्डिले इतके मोठे होतील असं जिल्ह्यात कुणालाच त्या काळी वाटलं नसेल. परंतु म्हणतात ना, एखाद्याच्या जीवनामध्ये चढ उतार हे असतात आणि ते यशस्वीरित्या कर्डिले यांनी पेलून दाखवले. आज पहाटे त्यांना हृदयविकाराचा त्रास झाला. हृदय हार्ट अटॅकचा त्रास झाल्यामुळं त्यांना नगर शहरातील साईदीप रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलं. परंतु डॉक्टरांनी त्यांची प्राणज्योत मालवल्याचं जाहीर केलं. वयाच्या 66व्या वर्षी शिवाजीराव कर्डिले यांनी अंतिम श्वास जरी घेतलेला असला तरी त्यांचे कार्यकर्ते, त्यांचा जनसंपर्क, त्यांचे सोयरे धायरे या सगळ्यांना त्यांनी केलेली मदत, सामान्य कार्यकर्ते मोठे करण्याची त्यांची असलेली धमक आणि वेळ प्रसंगी दोन हात करण्याची देखील त्यांनी दाखवलेलं धाडस या गोष्टी त्यांच्या जमेच्या बाजू ठरतात. अक्षय कर्डिले हे त्यांचे सुपुत्र सध्या जिल्हा परिषदेच्या गटातून निवडणूक लढविण्याच्या तयारीत होते. त्याचबरोबर त्यांनी नुकताच आस्तगाव माथा या ठिकाणी पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कार्यक्रमाला देखील उपस्थिती लावण्याचा प्रयत्न केला, परंतु माजी खासदार सुजयदादा पाटील यांनी त्यांना सांगितलं की खूप गर्दी आहे साहेब, तुम्हाला त्रास होईल, म्हणून तुम्ही माझ्या घरी या, त्या ठिकाणी तुम्ही पंडितजींचं दर्शन घेऊ शकता, चर्चा मार्गदर्शन करू शकतात. या संपूर्ण घटनेमुळं नुकतेच ते राहत्यात येऊन गेलेले असताना सुजय दादा विखे पाटलांना देखील हा मनस्वी धक्का बसलेला आहे, त्यांना दुःख झालेलं आहे. याबाबत त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. आता जिल्हा बँकेचं अध्यक्षपद आणि राहुरी नगर विधानसभा मतदारसंघातील आमदारकी ही दोन पदं रिक्त जरी झालेली असली तरी देखील जिल्ह्यातील सर्वपक्षीय मिळून अक्षय कर्डिले यांना आगामी काळामध्ये आमदारकीची बिनविरोध संधी देतात का याकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. IMRD परिवार आणि GodfatheR न्यूजतर्फे देखील शिवाजीराव कर्डिले साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली.
निधनात आलं तेव्हा आमदार साहेबांना जगतापांचं माझं संभाषणही झालं. काल संध्याकाळी जवळपास माझ्या मते दुपारी कथा संपल्यानंतर 3 ते 5 किंवा 6 वाजेपर्यंत माझ्या लोणी इथे निवासस्थानी दुपारी जेवले, आम्ही गप्पाही मारत होतो. मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली आहे. मी आमची मैत्री म्हणावं किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की विखे परिवार आणि कर्डिले परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो. प्रत्येक राजकारण, प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली. माझ्या दृष्टिकोनातून अहिल्यानगरमध्ये एक राजकीय गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो. आता या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक उतार चढावामध्ये आम्ही एक संघ राहिलो. या संकटातून आता हे कसं सगळं जे अस्थिरता झालेली आहे आणि अचानक जाण्याने जे काही आता प्रक्रिया आहे, आता मला क्रांतिवेदीला जायचं, मला कळायला कळायला मी लगेच सकाळी मुंबईहून निघालो. मला असं वाटतं की एक फार मोठा धक्का हा भारतीय जनता पार्टी महायुतीला झालेला आहे आणि मी सन्माननीय कर्डिले साहेबांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आमदार साहेब देखील दुपारी संभाजीनगरला आहेत, ते दुपारून निघतील. माझ्या मते अंत्यविधीला आमचा पूर्ण परिवार असेल.
दादा, कालचा एक व्हिडिओ देखील समोर येतो आहे. त्यांची तब्येत काल देखील अस्वस्थ होती. तुम्ही हाताला धरून त्यांना पायऱ्याहून खाली उतरवतो. मात्र काल शेवटच्या अखेरची नेमकी चर्चा काय झाली, नेमकी आपण गप्पा देखील मारलात, शेवटच्या तब्येतीविषयी काय बोलले?
काही तब्येतीविषयी बोलले का?
नाही, ते खरं तर त्यांचं मणक्याचं ऑपरेशन काही कालावधी पूर्वी झालं होतं आणि ते मागच्या 2 दिवसापूर्वी यायचं यायचं रोज म्हणत होते, पण काल मग शेवटी ते म्हटले मी आज येऊनच जातो, कारण की त्यांना घरी आम्ही निमंत्रित केलेलं होतं. त्यांना म्हटलं होतं गर्दीत येऊ नका, तुम्ही घरी या, म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. आणि मी तो कालचा व्हिडिओ मला एका मुलाने काढलेला होता आणि तो मला पाठवला. आज सकाळी मी पाहिलाही देखील तो. पण नाही, अविश्वसनीय झालेलं आहे सगळं. म्हणजे कसं याच्यातून आता मीच एवढ्या मोठ्या शॉकमध्ये आहे की मला याच्यातूनच आता बाहेर यायला वेळ लागेल. की काल अतिशय आनंदात म्हणजे एकदम जोकिंग चालू होतं, हसत खेळत आम्ही नेहमी असंच गप्पा मारायचो. आणि हे जे सगळं घडलेलं आहे, मी आता त्या मी सकाळी उठल्यापासून मी या धावपळीत होतो, विमान पकडलं, इथं पोहोचलो. तर मला असं वाटतं की मी थोडंसं एकदम व्यवस्थित धक्क्यातून मला जो धक्का बसला त्याच्यातूनच बाहेर आल्यानंतर व्यवस्थित प्रतिक्रिया देऊ शकेल त्याविषयी.
दादा, एकूणच पाहिलं तर राजकीय प्रवासात कोणती अशी एक आठवण असेल की जी कायम तुमच्या स्मरणात राहील कर्डिले साहेबांची?
नाही, अशा अनेक आठवणी आहेत. एक विशिष्ट आठवण सांगणं अवघड आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की मला जोपर्यंत तर मी या सगळ्या गोष्टीला स्वीकारत नाही स्वतः, ही घटना घडली, मी जात हॉस्पिटलला जाणार आहे, त्यांचे दर्शन घेणार आहे, मला याच्यातून एकदा बाहेर सगळं येऊ द्या, मगच मी या सगळ्या गोष्टींवर टीका टिप्पणी करू शकेल. Thank you, धन्यवाद.